मानवत येथील संत शिरोमणी गुरु रविदास महाराज सभागृहाचे कामाचा प्रारंभ युवा नेते डॉक्टर अंकुश लाड यांच्या विशेष प्रयत्नातून झाला असून काम प्रगतीपथावर सुरू असल्याने चर्मकार समाजातील नागरिक आनंद व्यक्त करत आहेत. माजी नगराध्यक्ष एस एन पाटील आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हाध्यक्ष मुरलीधर ठोंबरे यांनी या सभागृहासाठी युवा नेते डॉक्टर अंकुश लाड यांच्याकडे वेळोवेळी मागणी केली होती. या मागणीची दखल घेत डॉक्टर अंकुश लाड यांनी विशेष प्रयत्न करून शासनाकडून निधी आणून संत शिरोमणी गुरु द रविदास महाराज सभागृह जिजाऊ नगर मानवत येथील वार्ड क्रमांक नऊ मध्ये बांधकाम सुरू केले आहे. यामुळे चर्मकार समाजाच्या वतीने डॉक्टर अंकुश लाड यांचे आभार व्यक्त होत आहे.
जय रविदास, जय भीम, जय शिवराय. आज मानवतमध्ये डॉक्टर साहेबाच्या सहकार्यामुळे श्री संत शिरोमणी गुरुरविदास महाराज सभागृहाचे काम लेंटल लेवलच्या वरी गेलेले आहे. तरी पण या कामामुळं मी आमचे आदरणीय मानवतचे विकास पुरुष डॉक्टर अंकुश भाऊ लाड यांचे राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो व या कामास त्यांनी खूप मोठं योगदान देऊन एक मोठं सभागृह उभा केल्याबद्दल मी त्यांचे सर्व समस्त मानव चर्मकार समाज बांधवांच्या वतीने खूप खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी मुस्तखीम बेलदार, मानवत.